गणरायाची सेवा करण्याचा हा उन्नतीचा जो उपक्रम आहे अत्यंत आकर्षक आहे आणि याची फॉलोअप सगळ्या मंडळांनी केला तर एक चांगलं लोकांना सोय होईल आणि कुठलेही चार्जेस न घेता आपल्या मनाला वाटेल ते देऊन ही सेवा करण्याची ज्यांची प्रवृत्ती आहे अत्यंत उपक्रमशील आहे. धन्यवाद. अत्यंत उत्तम उपक्रम आहे. याच्यातनं त्यांना इको फ्रेंडली पण त्यांचे हे होतं, लोकांना मार्गदर्शन होतं आणि आलेलं उत्पन्न हे स्वतःचं उत्पन्न न समजता ते गरीबातले गरीब जे अपंग आहेत, निराधार आहेत जे त्यांना त्याचं उत्पन्नाचा ते तिकडे विनियोग करतात आणि त्यातून अनेक त्यांची गरिबांची पण सेवा होते आणि संपूर्ण समाजाची सेवा होते. तर आमच्या त्यांना अत्यंत शुभेच्छा आहेत आणि त्यांना प्रदीर्घ आयुष्य लाभो हे आम्ही ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने त्यांना आशीर्वाद देत आहोत. धन्यवाद.